आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील वडनेर भैरव येथील खतवड वस्ती या ठिकाणी घटस्थापना करून खंडेराव महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या यात्रा उत्सवादरम्यान जागरण गोंधळ, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावर्षी घटस्थापनेला बसलेले मानकरी वसंत वाटपाडे यांच्या हस्ते बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या दरम्यान अन्नदान करण्याकरता शांताराम वक्ते, संदीप दिघावकर, साहेबराव सलादे तसेच वाघे मंडळ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यात्रा कमिटीच्या सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली खंडेराव महाराज यात्रोत्सव मोठ्या आनंदात परिसरामध्ये साजरा करण्यात आला. सदर यात्रोत्सव यशस्वी करण्यासाठी योगेश शिंदे, आनंदा वक्ते, शिवाजी सलादे, करण पाचोरकर, रामदास सलादे, सुभाष साळुंखे, सुरेश तिडके, बाबाजी साळुंखे, पप्पू वाटपाडे, बाळासाहेब सलादे व दत्तू वक्ते, राजू चव्हाण, सुनील महाले, नवनाथ शिंदे, लक्ष्मण सलादे, नाना वाटपाडे, सागर गोतरणे, विलास पवार, शंकर भोये, गोरख गौतरणे, सुनील बोंबले, बाळू कोरडे, साहिल कराटे, दिलीप वाघ, अनिल वाटपाडे, मयूर गांगुर्डे यांसह हर हर महादेव युवा ग्रुप खतवड वस्ती वडनेर भैरव यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Baswant N H three digital करिता प्रतिनिधी शंकर राऊत, वडनेर भैरव.